वाढोणा शहरातील बजरंग चौकचा राजाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. हिमायतनगर वाढोणा शहरातील बजरंग चौकाचा राजा नव प्रशांत गणेश मंडळाकडून मागील 65 वर्षापासून धार्मिक सलोखा जपत परंपरेने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. सामाजिक व सांस्कृतिक वारसा जोपासत हा उत्सव दरवर्षी युवा मंडळींच्या पुढाकाराने पार पडतो. यंदाही गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. सकाळ सायंकाळ दररोज महाआरती, प्रसाद वितरण तसेच विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन होत असून लहान थोरांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे उत्सव अधिकच मंगलमय झाला आहे. मुंबईच्या धर्तीवर सजवलेली गरुडावर आरूढ गणपती बाप्पाची भव्य व मनमोहक मूर्ती भाविकांचे प्रमुख आकर्षण ठरत आहे. मनोकामना पूर्ण करणारा व नवसाला पावणारा गणपती म्हणून मंडळानं ख्याती मिळवली आहे. दरवर्षी प्रथम क्रमांक पटकावण्याची परंपरा यंदाही कायम राहील असा विश्वास व्यक्त करून मंडळातील युवकांनी मोठा दावा केला आहे. स्थापना ठिकाणी एखाद्या राजवाड्यासारखी दिव्य सजावट करण्यात आली असून रात्रीच्या वेळी परिसर मंगलमय वातावरणाने उजळून निघतो आहे. यंदा मंडळाकडून पर्यावरण पूरकता व स्वदेशीचा संदेश देणारे उपक्रम राबवण्यात येत आहेत. आगामी अनंत चतुर्थीच्या विसर्जन सोहळ्याबाबत भाविकांमध्ये प्रचंड उत्सुकता असून बजरंग चौकात दररोज दर्शनासाठी गर्दी होत आहे.
गणपती बाप्पा.
रूढी परंपरेनुसार आम्ही आजपर्यंत गणपतीची स्थापना करत आलो. गेले कित्येक वर्ष मी गणपतीचा अध्यक्ष होतो आणि आमच्या कालावधीमध्ये विविध प्रकारचे देखावे, रक्तदान शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम आणि बरेचसे असे काही उपक्रम आम्ही गाजवले आणि प्रत्येक वर्षी नंबर 1 मध्ये श्री नवप्रशांत गणेश मंडळाने आपली भूमिका गाजवलेली आहे. जिल्ह्याचं सुद्धा पारितोषिक, तालुक्याचं पारितोषिक, 1 नंबरचं पारितोषिक बरेच वेळेस आम्ही पटकावलेलं आहे. आणि आम्ही आमच्या माध्यमातून नवतरुणांना हेच सांगतो की बाबा आपण जे युनिटी आणि एकत्रीकरण जे लोकमान्य टिळकांनी आपल्यासमोर आपल्याला एकत्रित येण्यासाठी जे आपल्याला मार्ग दाखवला त्या मार्गातून चांगला बोध घेतला पाहिजे आणि सांस्कृतिक कार्यक्रम केले पाहिजे, जेणेकरून लोकांना त्रास नाही झाला पाहिजे त्यांचा. आणि विशेष म्हणजे तरुणांना आमच्या इथून चांगल्या प्रकारची प्रेरणा भेटते. आमचे जुने संचालक आमचे गाजेवारजी यांच्या पायावर पाय ठेवून आम्ही आजपर्यंत जे काही घडलो, जे काही शिकलो आणि जे मोठ्याचा आदर मान ठेवायचा हे सगळ्या गोष्टी आम्ही या मंडळात कडूनच शिकलो. कारण आम्हाला आमचे जे जुने कार्यकर्ते कांतागुरु वाळके यांनी शिकवण दिलं. गणपतीमधून जे उत्सवामधून बोध घेतला जातो त्यामधूनच कोणी सरपंच होते, कोणी नगरसेवक होते, कोणी आमदार होते, खासदार होते. एक माणसाला स्टेज करिअर आणि चांगल्या प्रकारे चांगली चांगले माणसाला संगत घेऊन चालायची, एक माणसाला एक लिडरशिप म्हणून एक मोठी ओळख होते. आणि त्या असे बरेच काही म्हणजे आम्ही आजपर्यंत शिकत आलो आणि याच माध्यमातून पुढे सुद्धा नवतरुणांना शिकवत आहोत.
हे जे आपलं नवप्रशांत गणेश मंडळ आहे, या गणेश मंडळाला आमच्या पूर्वजांनी सुद्धा आम्हाला समृद्ध वारसा घालून दिला. या लोकांनी आम्हाला जे संस्कार आणि बाळकडू दिलेले आहेत त्याच मार्गाने आम्ही जाऊन सनातन संस्कृती आपली कशी जोपासेल आणि आपले हिंदू धर्मामध्ये जे सणाविषयीची जे वेगळ्या प्रकारची भावना निर्माण होत आहेत ते भावना कशी झटकता येईल, बरोबर आहे, ती कशी झटकून टाकता येईल आणि आपले जे सण समारंभ आहेत हे आपल्या देशाच्या आणि समाजामध्ये धार्मिक आणि धार्मिकच्या पलीकडे जाऊन सुद्धा सामाजिक उपयोगात कसे येतील, बरोबर आहे. आणि त्यासोबतच माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला स्वदेशीचा नारा दिलेला आहे. या 2025च्या या गणेशोत्सवामध्ये आम्ही यापुढे स्वदेशीबद्दल जनजागृती करण्याच्या मानस बाळगून आहोत. तसेच धार्मिक वेगवेगळे आम्ही कार्यक्रम हाती घेतलेले आहेत. आणि आमचं जे गणेश मंडळ आहे हे पूर्वी म्हणजे दोन गणेश मंडळाचं मिळून एक गणेश मंडळ केलेलं आहे. एक पूर्वी नूतन बाल गणेश मंडळ एक होतं आणि प्रशांत बाल गणेश मंडळ होतं. तर आपण जे नाव पाहिलं असेल की बा या गणेश मंडळाचं नाव नव प्रशांत बाल गणेश मंडळ आहे, तर नूतनचं आम्ही नाव घेतलं आणि जे प्रशांत गणेश मंडळ होतं आमचं त्या प्रशांत गणेश मंडळाचं घेऊन नव प्रशांत गणेश मंडळ केलेलं आहे आम्ही. तर हे करण्यामागची भावना एकच होती की आम्ही तेव्हा सुद्धा एक आहोत आणि आम्हाला एकच व्हायचं आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही जे विखुरलेले आहोत त्यांना सुद्धा एकत्रित आणण्याचा आमचा मानस आहे. आणि हे जे 2025चा जे गणेशोत्सव आहे हे राष्ट्रीय, धार्मिक आणि सनातन संस्कृतीमध्ये एक राहणं किती महत्वाचं आहे याचा संदेश आम्ही पुढील कार्यक्रमात आमच्या देणार आहोत.
लोकमान्य टिळकांनी जी परंपरा आपल्याला घालून दिलेली होती, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध असे शैक्षणिक कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होतात. ही 65 वर्षापासून जवळपास परंपरा चालू आहे आणि तीच परंपरा अजून सुद्धा चालू आहे. दोन्ही टाईम आरती आणि प्रसादाचं वाटप होते आणि त्यानंतर काही लहान मुलांचे खेळ वगैरे घेतात आणि शैक्षणिक कार्यक्रम सुद्धा होतात.